नांदणी शिरोळमध्ये जिनसेन स्वस्ती श्री मठ आहे. त्या मठामध्ये गेले अनेक वर्ष हत्ती तिथं त्या ठिकाणी आहे आणि दोनशे वर्षाची परंपरा आहे. तिथं हत्ती आहेत, अनेक मठांमध्ये हत्ती आहेत, परंतु आता सगळे हत्ती हे वंताराला घेऊन जायचं नियोजन सरकार करतंय. सामाजिक बांधिलकी ठेवून किंवा धार्मिक भावना या हत्ती नेण्यामुळे दुखवण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमची सरकारला विनंती आहे की याचा फेरविचार करावा. दोनशे वर्षाची परंपरा आहे, ती परंपरा जैन समाजाची आपण मोडणार आहेत का? जैन समाजाची आस्था या सगळ्या मिरवणुकीच्या पाठीमागं प्रामुख्यानं त्या ठिकाणी असते. अनेक धार्मिक कार्यक्रम असतात, त्यावेळी त्या हत्तीवरून अनेक मंडळी येत असतात, पूजेला येत असतात. आणि म्हणून आमची विनंती आहे सरकारला की या संदर्भात धोरणात्मक निर्णय न घेता ज्या ज्या मठांच्याकडे जे जे हत्ती आहेत त्यांना निगा कशी राखायची सांगा, त्यांच्यावर काही नियम असतील तर ते नियम लागू करा, परंतु सगळेच उचलून तुम्हाला हत्तीच घेऊन जायचं असेल तर आमचं नुकसान करणारे हत्ती दाजीपूरमध्ये आहेत, तर जे शेतकऱ्यांचं नुकसान करतात ते पकडा आणि घेऊन जावा, चंदगड बसणं हत्ती आहेत ते. हे जे ऑलरेडी आहेत, व्यवस्थित आहेत, माणसाळलेले आहेत, त्यांना का घेऊन जात आहे आमचा प्रश्न आहे.
आणखी काय यामध्ये दिसते, कारण ज्या ठिकाणी हे सगळे हत्ती हलवले जाणार आहेत.
कारण न्यायालयात याचिका दाखल करून हे सगळं प्रकरण करण्यात आलं.
नाही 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 न्यायालयात ही मंडळी गेली, आता सुप्रीम कोर्टात पुढे ही मंडळी जाणार आहेत. जैन समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या जातात. मूळ मुद्दा काय की तिथं हत्तीची निगा राखली नसती, त्याच्यावर अत्याचार होत असतील तर ती ठीक आहे, आपण समजू शकतो की प्राण्यांचा कायदा आहे, परंतु तिथं हत्ती स्वतःपेक्षा जैन समाज त्याची जास्त काळजी करतोय, स्वतःपेक्षा त्याची देखभाल चांगली जर जैन समाज करत असेल तर मला वाटतं जैन समाजावर हा अन्याय असं माझं मत आहे. ठीक नाही, उद्या ते दोघंही बंधू मला भेटणार आहेत, मी त्यांच्याशी विस्तारानं चर्चा करेन. हर्षवर्धन संकपाळजी, बाळासाहेब थोरातजी त्यांच्याशी बोललेले आहेत, त्यांना विनंती केलेली आहे की बा असा कुठलाही निर्णय घेऊ नका. त्यांनीही सांगितलेलं आहे की आम्ही कुठलाही निर्णय घेतलेला नाही असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं या वर्तमानपत्रातल्या बातम्या आहेत, अजून जोपर्यंत स्पष्टता येत नाही तोपर्यंत खरं नाही.
करतायत. गोकुळच्या निवडणुकीवरनं टोकनचा मुद्दा चर्चेत आलेला आहे.
हा काय करतात
टोकन वाटप सुरू झालेलं आहे, त्याच्यावरनं टीका टिप्पणी सुरू झालेली आहे.
मुश्रीफांच्यावर टीका सुरू आहे.
महादेवराव महाडिक यांनी मुश्रीफांच्यावर टीका केलेली आहे की पद्धत चुकीची सुरू केलेली आहे.
की टोकन वाटणं बरं नव्हे.
मला वाटतं महाडिक साहेबांनी हा करणं म्हणजे विनोद आहे. त्यांनी आजपर्यंत काय राजकारण केलं, उलट जिल्ह्यामध्ये राजकारण जे काही झालं ते त्यांच्या कार्यकाळातच पूर्वी संघटनात्मक ताकदीचं किंवा पक्षाचं राजकारण होतं, त्याला खीळ कुणी बसवली, पैशाचं राजकारण या जिल्ह्यामध्ये प्रथम कुणी आणलं याचा इतिहास त्यांनी थोडा तपासावा. मला वाटते आता शेतकऱ्यांचा प्रश्न मांडताना अनेकदा आंदोलन होतात, आता तुम्ही बघितलं असेल, आपण व्हिडिओ बघितला, छावा संघटनेच्या लोकांनी आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, भूमिका मांडून ते बाहेर आले, प्रदेश अध्यक्षांनी निवेदन रीतसर स्वीकारलं, बाहेर आल्यावर त्यांना मारणं म्हणजे हे किती अमानुष आहे. म्हणजे दहशतवाद किंवा दहशत पसरायची, सरकारविरुद्ध कोणी बोलेल त्याला आम्ही असंच उत्तर देऊ, हे महाराष्ट्राच्या लोकशाहीमध्ये चालणार नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना अभिप्रेत असणारा महाराष्ट्र असा नव्हता आणि म्हणून मला वाटते पोलिसांनी मारणाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई करावी अशी आमची अपेक्षा असणार.
बाजूला समर्थकांना सुद्धा गोळ्या करण्याचा प्रयत्न आहे तो kolhapur जिल्ह्यामध्ये होतोय.
समर्थकांनी
शिवाजी पाटलांनी मोर्चा काढला आणि इकडे राजेश क्षीरसागर सुद्धा आता आंदोलन करतायत.
साहेब, याला जोडून राजेश क्षीरसागर म्हणतात की ऐंशी टक्के शेतकऱ्यांचं समर्थन
नाही, ठीक आहे, राजेश क्षीरसागरांना आदेश आला असेल हे करण्याबाबत, ते खाजगीत तुम्हाला भेटले तर सांगतील शक्तिपीठाची गरज आहे का नाही कदाचित, परंतु वरनं आदेश आला असेल त्या बिचारा दुसरा काही पर्याय नाही. परंतु सातबारे उतारे मग हरकती एवढ्या का आल्या? ज्यावेळी हे नोटिफिकेशन निघालं त्यावेळी शेतकऱ्यांनी हरकती दिल्या त्या खोट्या आहेत का? हजारो हरकती शेतकऱ्यांनी दिल्या त्या खोट्या आहेत का? आणि म्हणून मला वाटते त्यांच्यावर शिवाजी पाटील असू देत किंवा राजेश क्षीरसागर असेल, यांच्या डोक्यावर बंदूक आहे की हे करा, आंदोलन करा, पाठिंबा द्या. ते म्हणून मला वाटतं की त्यांनी नीट माहिती घ्यावी की शेतकरी किती त्यामध्ये आहे.
त्या ठिकाणी तो आलेला आहे.
नाही, म्हणून
म्हणजे हे कुठेतरी अ, एकमेकाच्या संदर्भात अ, कुरघोड्या करण्याचं काम सुरू आहे असं दिसतंय.
मी पहिल्यापासून सांगतोय, ही Mahayuti नॅचरल अलायन्स नाही आहे, हा आउट ऑफ कंपल्शन झालेला अलायन्स आहे, जबरदस्ती झालेला अलायन्स आहे आणि त्यामुळे या एकमेकात सुसंवाद नाही आहे हे दिसून आलेलं आहे. प्रत्येक मंत्री म्हणतो आम्हाला निधी नाही आहे, राज्यमंत्री सभागृहात सांगतात मला अधिकार नाही आहेत, म्हणजे उत्तराला ते येतात क्रम सांगतात की मला अधिकार नाही आहे. एकूणच सरकारमध्ये अंदागोंदी चालू आहे, प्रत्येकजण आपापल्या खात्यातला वाटा कसा काढता येईल याच्या पलीकडं महाराष्ट्र म्हणून बघताना या ठिकाणी दिसत नाही. अजितदादांना भेटून विनंती केली होती की सहकार हा जिल्हा राज्याचा सहकार आहे, तुम्हाला असं करता येणार नाही. राष्ट्रवादी पवारसाहेब गटाचे आमदार अशोक पवारजींना असंच थांबवलं होतं, त्यांनी हायकोर्टातनं जाऊन ऑर्डर घेतली आणि पैसे द्यावे लागले. शासनाला असं एक पिक अँड चूज करता येत नाही. धोरण स्वीकारलं तर सगळ्यांसाठी द्यावं लागेल, सगळ्या कारखान्यांना मदत करायची तर अडचणीतल्या सगळ्यांनाच मदत करावी लागेल.
मुश्रीफ साहेब, Mahayuti चा नारा म्हणतात गोकुळमध्ये, तुमची काय भूमिका असणार?
नाही, मला वाटतं अजून बरं वर्षभर आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहेत, बरंच पाणी वाहून जाणार आहे. आता एक एक तालुक्यात दोन दोन तीन तीन गट एकत्र आलेले आहेत, त्यांचा संसार कसा होणार आहे हे मला आता जिल्हा परिषदला कळेल, महापालिकेला कळेल, नगरपालिकेला कळेल की तो कसा होणार आहे. त्यातून आमची वाटचाल MahavikasAghadi म्हणून चांगलीच दिसेल आपल्याला.
झाला. आता त्याच संचालक वाढीवरून Mahayuti च्या नेत्यांना महाडिक गटाकडून टार्गेट केलं जाते.
नाही, मला वाटतंय एक सरासर विचार करून गोकुळची उलाढाल चार हजार कोटीवर गेलेली आहे.
जनावरं पाच ते सहा लाखाच्या पुढं जनावरं गेलेली आहेत, व्याप्ती वाढलेली आहे. ज्यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आम्ही निर्णय घेतला त्यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ठेवी आणि त्याची व्याप्ती वाढली म्हणून आपण संचालक वाढीचा निर्णय प्रामुख्याने घेतला. कारण की शेवटी विश्वस्त जेवढे असतील आणि सहकार कायद्यामध्ये तरतूद आहे, असं नाही की आपण चुकीचं काय करतोय, सहकार कायद्यातली तरतूद आहे. आणि म्हणून व्याप हा गोकुळचा वाढलेला बघता अजून चार संचालक असले तर संस्था चालवण्यासाठी चांगल्या पद्धतीनं मदत होईल, हा एकमेव उद्देश आहे. आता Mahayuti त काय चाललंय ते Mahayuti तल्या नेत्यांना तुम्ही विचारणं संयुक्तिक राहील. मी मगाशी सांगितलं त्यांचं त्यांचं तुझं माझं जमाना तुझ्या विना करमेना अशी Mahayuti सध्या आहे.
आणि बागायती क्षेत्र जाणार नाही जास्त त्या ठिकाणाहून सुद्धा महामार्ग नेण्याच्या संदर्भात आमची भूमिका आहे आणि मुख्यमंत्री या महामार्गासाठी आग्रही आहे.
नाही, kolhapur पुरता हा विषय नाही, बारा जिल्ह्याचा विषय आहे. बारा जिल्ह्यातून या महामार्गाला विरोध आहे. आपण सगळीकडे बघताय, परभणी असू दे, धाराशिव असू दे, सोलापूर असू दे, सगळीकडे शेतकऱ्यांनी विरोध केलाय, सांगलीमध्ये विरोध केलाय. विषय एका जिल्ह्यापुरता नाही आहे. गरज नसलेला रस महामार्ग नको अशी आमची साधारण भूमिका आहे. एक्झिस्टिंग हायवेला जोडणारे रस्ते तुम्ही मजबूत करा, ते फोर लेन करा. आता पुणे kolhapur गेले पाच वर्ष हा रस्ता सहा पदरी आहे. अजून आमचा पंचगंगेवरच्या पुलाचा प्रश्न प्रलंबित आहे. जे प्रश्न प्रलंबित आहेत ते करा. शहरांमध्ये पैसे द्या, शंभर कोटीचे रस्ते कुठे आहेत आम्हाला हुडकावं लागतंय, ती क्वालिटीची कामं करा, त्याच्यावर लक्ष द्या. गरज नसलेला महामार्ग करू नये अशी आमची नाही.
म्हणजे अलाइनमेंट चेंज झाले तरी महामार्ग नको आहे,
अलाइनमेंट चेंजचा विषयच नाही.
महामार्ग नको आहे.
साहेब, काय सांगाल जनसुरक्षा या नियमाबद्दल आक्रोश कुठेतरी होताना दिसतोय, आज त्या संदर्भात तुम्ही आंदोलन देखील केलं.
जनसुरक्षा विधेयकामध्ये काही सूचना आम्ही सांगितल्या होत्या, त्या त्याची अंमलबजावणी झाली नाही. विधान परिषदमध्ये ज्यावेळी आलं त्यावेळी आम्ही डिसेंट नोट देऊन हे विधेयक रद्द करा अशी भूमिका मांडली. कारण की यू ए पी ए कायदा असेल किंवा आत्ताचे कायदे आहेत त्यामध्ये याचा तरतुदी करा, केंद्राचा कायदा स्ट्रॉंग करा अशी आम्ही भूमिका मांडली होती. परंतु कुठंतरी आंदोलनं, संघटना पातळीवरचे आंदोलनं, सरकारच्या विरोधातले आंदोलनावर ही अर्बन नक्षलवादी ठरवायची आणि त्यांच्यावर कारवाई करायची असं एक षडयंत्र सरकारचं आहे. आणि म्हणून परवा राज्यपाल महोदयांना देखील आम्ही MahavikasAghadi म्हणून भेटलो आणि त्यांनाही विनंती केली आहे की हे विधेयक परत पाठवा आणि पब्लिक हिअरिंग म्हणजे बारा हजार सजेशन ऑब्जेक्शन आलेले आहेत त्याचं पब्लिक हिअरिंग घ्या, लोकांची भावना समजून घ्यावी सरकारनं, असं आमचं म्हणणं आहे.
आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
हं? खमंग.
ग ग
गोकुल तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप.